भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा भंडाराच्या वतीने दिनांक 17 मार्च रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान क्रूरकर्मी औरंगजेबाची कबर हटाव आंदोलन करण्यात आले. यावेळी खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर हटविण्यासाठी जिल्हाधिकारी भंडारा यांना भंडारा जिल्हा विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी विदर्भ प्रांत मातृशक्ती संयोजिका कांचन ठाकरे, विभाग संयोजिका दीपा नायर, जिल्हा सहमंत्री प्रकाश पांडे, नगर अध्यक्ष मनोहर हेडाऊ, नगरमंत्री राकेश सेलोकर, जिल्हा समरसता प्रमुख गजानन मेहर, अनिल डोंगरवार, करमसी पटेल, जिल्हा सहसंयोजक बजरंग दल मनीष बिछवे, प्रीती जांभुडकर, राहुल खरात, अविनाश नारनवरे, प्रदीप ढबाले, मयूर बिसेन, विकास मदनकर, नितीन जरकारिया, सुखदेव वंजारी आणि अन्य उपस्थित होते.
हम लोग यहाँ पे समाविष्ट हुए हैं इस आंदोलन में. आप सभी को पता है, औरंगजेब वो उसको एक हम लोग सच्चा मुसलमान भी नहीं समझ सकते. वो एक क्रूर व्यक्ति था जिसने अपने पिता को जेल में रखा, बेटे की क्रूरता से हत्या की. ऐसे क्रूर व्यक्ति की हमारे जैसे भारत में जो संस्कृति से भरा हुआ देश है, यहाँ पे उसकी कब्र का कोई मतलब नहीं आता, कोई सलोखा नहीं आता. हम पूरी सरकार, महाराष्ट्र सरकार से निवेदन करते हैं कि उसकी कब्र यहाँ से जल्द से जल्द हटाई जाए. धन्यवाद.
कबर हटाओ, औरंगजेब की कबर हटाओ, कबर हटाओ, कबर हटाओ. विश्व हिंदू परिषद बजरंग दल भंडारा जिल्ह्यातर्फे आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना औरंग्याची कबर हटवण्यासाठी निवेदनात्मक एक निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन देऊन आपण प्रशासनाला एक तात्पुरती वेळ देतोय की त्या वेळेमध्ये त्यांनी त्या कबरेला हटवण्याचं कार्य करावे, अन्यथा बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आता आंदोलनात्मक भूमिकात जाऊन कारसेवेची पण तयारी करत आहे आणि यानंतरचं आंदोलन चलो संभाजीनगर असं राहणार आहे. तरी प्रशासनाने लक्षपूर्वक या गोष्टीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर धर्मद्वेष्टा आणि क्रूर कर्माच्या औरंग्याची कबर महाराष्ट्रातूनच काय, पूर्ण भारतातून हटवून द्यावी.
ला जी औरंगजेबाची कबर आहे, नाही महाराष्ट्रात त्याची कबर असणं म्हणजे औरंगजेबाचं नाव घेतलं तर त्याची अत्याचाराची शृंखलाच आपल्या डोळ्यासमोर येते आणि अशा अत्याचारी माणसाची कबर आपल्या महाराष्ट्रात असणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि त्यासाठी शासन जे दर वर्षाला त्याच्या कबरसाठी जे काही निधी देते, तर तोही शासनाने थांबवावा आणि ती कबर आपली नष्ट व्हावी असं आमचं सगळ्यांचं मत आहे. जय.